आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते पेमा खांडू यांनी आज सलग तिसऱ्यांदा अरुणाचल प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. खांडू यांच्यासह इतर अकरा कॅबिनेट मंत्र्यांनी ही इटानगर इथं डी के कन्व्हेन्शन हॉलमध्ये झालेल्या कार्यक्रमात पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. यावेळी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, आरोग्यमंत्री जे पी नड्डा, केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू आणि अरुणाचल पूर्व लोकसभा मतदारसंघाचे खासदार तापीर गाओ उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज इटलीच्या दौऱ्यावर जाणार असून या दौऱ्यात ते अपुलिया इथं उद्या होणाऱ्या जी सात देशांच्या शिखर परिषदेत भाग घेणार आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव विनय क्वात्रा यांनी काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांना ही माहिती दिली. जी सात परिषदेत भारताला संपर्क देश म्हणून आमंत्रित करण्यात आलं असून पंतप्रधान पदाचा तिसऱ्यांदा पदभार स्वीकारल्यानंतर मोदी यांचा हा पहिलाच परदेश दौरा आहे. कुवेतच्या मानगाफ परिसरातल्या इमारतीला काल लागलेल्या आगीत एकोणपन्नास कामगारांचा मृत्यू झाला. कुवेतच्या सरकारी वकिलांच्या नेतृत्वाखाली या प्रकरणाचा तपास सुरू करण्यात आला असून सरकार जखमींना सर्वतोपरी मदत करेल अशी ग्वाही कुवेतचे परराष्ट्रमंत्री अब्दुल्लाह अल याह यांनी वार्ताहरांशी बोलताना दिली. केरळी वंशाच्या नागरिकांच्या मदतीसाठी एक संपर्क क्रमांक जारी करण्यात आला आहे. कुठलीही मदत हवी असल्यास एक आठ शून्य शून्य चार दोन पाच तीन नऊ तीन नऊ या क्रमांकावर संपर्क करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. भूस्खलनामुळे मोठ्या संकटांचा सामना करत असलेल्या पापुआ देशातल्या न्यू गिनीच्या एल्गा प्रांतात भारतानं मानवतावादी दृष्टिकोन ठेवत विविध उपयोगी एकोणीस टन मदत पाठवली आहे. त्यात तात्पुरता निवारा, पाण्याच्या टाक्या, स्वच्छता किट, खाण्यासाठी तयार जेवण आणि डेंग्यूसह सहा टन आपत्कालीन वापरातील औषधे, वैद्यकीय उपकरणांसह तेरा टन आपत्ती निवारण साहित्यांचा समावेश आहे. परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी समाजमाध्यमांवर ही माहिती दिली. राज्यपाल तथा कुलपती रमेश बैस यांनी आज डॉक्टर ज्ञानदेव कुंडलिक म्हस्के यांची सातारा इथल्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्यापीठाच्या कुलगुरुपदी नियुक्ती केली. डॉक्टर ज्ञानदेव म्हस्के यांनी प्राणीशास्त्र या विषयात पदव्युत्तर पदवी आणि पीएचडी प्राप्त केली असून गेल्या एकोणीस वर्षांहून अधिक काळापासून ते प्राचार्य पदावर कार्यरत आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.